तर दोन महिला आरोपींकडे अंमली पदार्थ घेऊन प्रांजल खेवलकरांना अडकवण्यात आलं. प्रांजल खेवलकर यांचे वकील विजयसिंह ठोंबरेंनी हा युक्तिवाद केला आहे. खेवलकरांना अडकवण्यासाठी आरोपी isha singhचा वापर करण्यात आला, असाही दावा करण्यात येतो. मिकी गई आपले प्रतिनिधी याविषयी अधिक माहिती देत आहेत. मिकी, आतापर्यंतचा कसा युक्तिवाद चाललेला आहे, कोणते मुद्दे पुढे येत आहेत? मिकी.
प्रथम जर आपण बघितलं तर या युक्तिवादाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. जसं कोर्टात या ठिकाणी युक्तिवाद सुरू झालं, जर आपण बघितलं तर कोर्टामध्ये सध्या rohini khadse स्वतः उपस्थित आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून जे rupali thombre जे पाटील जे नेते आहेत राष्ट्रवादीचे, ते देखील त्या ठिकाणी आज काळं कोट घालून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यामुळं सगळ्यांचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं आहे. खरं तर ज्या पद्धतीने ही संपूर्ण आता सध्या हिअरिंग सुरू आहेत, वेगवेगळे मुद्दे या ठिकाणी मांडले जात आहेत. पोलीस पोलिसांचा प्रयत्न आहे, अर्थात सरकारी जो वकील आहे त्यांचा हाच प्रयत्न आहे की कशा पद्धतीने जास्तीत जास्त त्यांना पोलीस कोठडी या ठिकाणी वाढून मिळेल. मात्र जे आरोपींचे वकील आहेत vijay singh thombre, त्यांनी प्रत्येक वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. जे दोन महिला आहेत ते पार्टीमध्ये येतात, त्यांच्याकडं एक सिगरेटचं एक मोठं केस आहे, त्याच्यामध्ये cocaine हे ड्रग सापडलेलं आहे, हे जाणून बुजून तिथं आणण्यात आलेलं आहे यांना फसवण्यासाठी, खेळवरकरांना यासाठी असे आरोप त्यांच्याकडून केले जात आहेत. त्याचबरोबर जे forensic reports आहेत ते जाणून बुजून उशीर केला जातोय, यांना रखडवलं जातोय, जेणेकरून यांना police custody वाढून मिळेल, यांना पोलीस कस्टडीमध्ये ठेवता येईल, यांना जामीन मिळणार नाही, अशा पद्धतीने प्रयत्न पोलिसांकडून होत आहेत.
खरं नक्कीच नक्कीच मिकी, या सगळ्या घडामोडींकडे आपण लक्ष ठेवूयात. आता या बाबतीत कसा युक्तिवाद होतोय दोन्ही बाजूने ते पाहावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.